आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या रविवारपासून काही महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, उद्यापासून 2024 वर्षाच्या शेवटच्या महिन्याला सुरुवात होईल, म्हणजेच उद्या रविवारपासून डिसेंबर महिना सुरू होणार आहे. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात अनेक महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. उद्या रविवार 1 डिसेंबरपासून अनेक नियम बदलणार आहेत. त्यामध्ये banking, gas cylinder, Aadhaar card व मोबाईलसह इतर काही महत्त्वाच्या नियमांचा समावेश आहे. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊ काय काय होणार आहेत बदल. नंबर 1, सर्व मोबाईल धारकांसाठी महत्त्वाची अपडेट. जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया व BSNL या सर्वच कंपन्यांच्या ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारची संस्था टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने अर्थात ट्रायने देशातील सर्व दूरसंचार कंपन्यांना जसे की एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया आणि BSNL या सर्व कंपन्यांना उद्या रविवार 1 डिसेंबरपासून व्यावसायिक मेसेज आणि OTPशी संबंधित ट्रेसिबिलिटी नियम लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. सरकारने हा नियम फेक, बनावट व फसवणूक करणाऱ्या कॉल मेसेज रोखण्यासाठी आणला आहे. हा नवीन नियम लागू झाल्यानंतर मोबाईल वापरकर्त्यांना OTP येण्यास देखील विलंब होऊ शकतो. नंबर 2, स्टेट बँक म्हणजेच SBIच्या ग्राहकांसाठी मोठी बातमी. देशातील सर्वात मोठी बँक SBI credit कार्डचे नियम बदलणार आहे. जवळपास 48 क्रेडिट कार्डवर 1 डिसेंबर 2024 पासून डिजिटल गेमिंग प्लॅटफॉर्म यांच्याशी संबंधित व्यवहारांवर रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. हा नवीन नियम उद्या 1 डिसेंबरपासून लागू होणार आहे. नंबर 3, देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी दिलासा देणारी बातमी. आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAI कडून मोफत म्हणजे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची अंतिम मुदत ही येत्या 14 तारखेला संपणार आहे. तरीही ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी येत्या 14 December 2024 पर्यंत आपली आधार कार्ड अपडेट करून घ्यावीत. या संदर्भात अलीकडेच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच UIDAI ने आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजे ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांना व देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शनिवार येत्या 14 डिसेंबर पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची संधी आहे. त्यानंतर तुम्हाला पैसे द्यावे लागतील. लक्षात ठेवा, महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. आता नंबर 4, LPG gas सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या पहिल्याच दिवशी 1 तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या रविवार 1 डिसेंबर रोजी देखील सरकारी कंपन्या घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. नोव्हेंबर महिन्यामध्ये सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास 62 रुपयांची वाढ केली होती. मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारची वाढ किंवा घट केली नव्हती. मात्र उद्या मीडिया रिपोर्टनुसार गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.